मुंबईत रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. या जोरदार पावसामुळे मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. पश्चिम द्रुतगती महामार्गावर बोरिवलीकडून वांद्र्याच्या दिशेने येणाऱ्या मार्गावर विलेपार्ले, अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड या सर्वच परिसरामध्ये मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. वाहतूक अत्यंत धीम्या गतीनं सुरू आहे. मुंबईमध्ये रात्रभरापासून जोरदार पाऊस बरसतोय आणि या पावसाचा परिणाम रस्ते वाहतुकीवर झालाय. वांद्र्याच्या दिशेने येणारी वाहतूक अत्यंत धीम्या गतीनं सुरू आहे. मुंबईत किती पावसाची नोंद झाली बघा. फोर्टमध्ये 74 मिलीमीटर, वांद्र्यात 62 millimetre, Malabar Hill 60 millimetre, Lower Parel 58 millimetre, Haji Ali 57 millimetre, माटुंग्यात 56 millimetre पाऊस कोसळलाय. ग्रँट रोड परिसरामध्ये 47 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सांताक्रूझमध्येही 47 मिलीमीटर पाऊस पडलाय. दादरमध्ये 41 मिलीमीटर पाऊस नोंदवलाय. चर्चगेट भागात 38 मिलीमीटर पाऊस कोसळला, तर अंधेरीत 33 मिलीमीटर पाऊस झालाय. मुंबई सेंट्रल भागात 30 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेलाय. बोरिवलीमध्ये 28 मिलीमीटर पाऊस झालाय. वरळीत 26 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर बीकेसीमध्ये 25 मिलीमीटर पाऊस कोसळलाय आणि वर्सोव्यात 23 मिलीमीटर पाऊस नोंदवलाय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे. गिरीश, सकाळपासून आपण अनेकदा चर्चा केलेली आहे, पावसाचा परिणाम आता रस्ते वाहतुकीवर सुद्धा व्हायला लागलेला आहे.
नक्कीच मुंबईला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि पुढील जे 3 ते 4 तास मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे थोडीशी वाहतूक व्यवस्था आहे ती मंदावलेली आहे. मी सध्या BKC मध्ये आहे आणि आपण वांद्रे परिसरातील हा भाग बघितला तर सकाळपासून या ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. थोडीशी आता पावसाने विश्रांती घेतलेली आहे, मात्र वाहतूक व्यवस्था आहे ती मात्र मंदावलेली आहे. पश्चिम मार्गावरील जे हा हायवे आहे या ठिकाणी देखील वाहतूक आहे ती थोडीशी मंदावलेली आहे. सकाळपासूनच पूर्व द्रुतगती मार्गावरील वाहतूक आहे ती मंदावलेली होती. याशिवाय रेल्वे वाहतूक देखील 15 ते 20 मिनिटं उशिराने धावत होती आणि त्यात काल रात्रीपासूनच खरं तर जोरदार पाऊस पडतोय, ढगांच्या गडगडासह जोरदार वाऱ्यासह हा पाऊस पडतोय.
बरोबर? होय होय होय,
त्यामुळे आज सकाळपासून देखील
गिरीश, अत्यंत पाऊस पडत आहे आणि त्यामुळे वाहतुकीवर परिणाम झालेला दिसतोय. आज पुढच्या काही तासांमध्ये सुद्धा मुंबईमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. धन्यवाद पूर्ण माहितीसाठी. पुढच्या 3 ते 4 तासामध्ये मुंबईत जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर तिकडे ठाण्यात सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मात्र पावसामुळे ठाण्यात जागोजागी वाहतूक कोंडी झालेली दिसते. कामावर जाणारे सगळेच ठाणेकर वाहतूक कोंडीत अडकले आहेत. मुंबई नाशिक महामार्गावरही पावसाचं पाणी आले. भिवंडी तालुक्यातल्या येवई नाक्यावर पाणी साचल्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. पावसाच्या पाण्यामुळे रस्ते वाहतुकीवर इथे परिणाम झालेला आहे. मुंबई नाशिक मार्गावरची दृश्य आहेत. तर तिकडे रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचं धुमशान सुरू आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यामध्ये जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. पावसामुळे जगबुडी, नारंगी, शास्त्री नद्यांना पूर आलाय. या पुरामुळे अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये तसंच नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरले. जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. ही 4 शहरांमधली दृश्य गुहागर, संगमेश्वर, राजापूर आणि खेड चारही ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शहरामध्ये नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होताना दिसतात. बाजारपेठांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय, तर नद्याही पात्रा बाहेर आलेल्या आहेत.
मध्ये पडणारा मुसळधार पावसा
तर रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर ओसरलाय. पावसामुळे राजापूर आणि संगमेश्वरमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान पावसाचा जोर ओसरला असला तरी हवामान विभागानं रत्नागिरीत रेड अलर्ट जारी केलाय. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. सध्या इथली काय परिस्थिती सांगतात आमचे प्रतिनिधी अमोल कलई.
रत्नागिरीमध्ये पडणारा मुसळधार पावसाचा जोर आता काहीसा ओसरलेला आहे. त्यामुळे परिस्थिती ही सध्या नियंत्रणामध्ये आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खेड असेल, संगमेश्वर असेल आणि राजापूर असेल या भागामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. राजापूरमध्ये कोदवली आणि अर्जुना नदीला पूर आला होता, त्यामुळे राजापूरच्या बाजारपेठेमध्ये पाणी शिरलं होतं. आता सध्या या भागामध्ये पावसाचा जोर ओसरलेला आहे, त्यामुळे आता पाण्याची पातळी देखील आता कमी होताना पाहायला मिळते. संगमेश्वरमध्ये देखील मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसामुळे शास्त्री नदीला पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आणि या संगमेश्वर बाजारपेठेमध्ये पाणी शिरलेलं आहे. मात्र संगमेश्वरचा विचार केला तर संगमेश्वरमध्ये अद्यापही पावसाच्या जोरदार सरी या कोसळताना पाहायला मिळतात. मात्र ही पूरजन्य परिस्थिती अद्याप या ठिकाणी कायम असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खेडमध्ये देखील जगबुडी नदी ही सध्या इशारा पातळीवरती वाहते आहे, त्यामुळे मटन मार्केट परिसरामध्ये या पाणी असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर मुंबई गोवा महामार्गाला देखील याचा फटका बसला. वाखेडमध्ये जे जे आहे ते दरड कोसळली आणि त्यामुळे मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक जी आहे काही काळ ठप्प झाली होती. रत्नागिरीला red alert आहे आणि आता पावसाचा जो इशारा देण्यात आलेला आहे तो अद्यापही कायम आहे. मात्र पाऊस आता कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अमोल काले, Saam TV, Ratnagiri.
तर इकडेही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळे कणकवली आचरा राज्यमार्गावर पाणी आलेलं आहे. इथल्या वाहतुकीवर परिणाम झालाय. गुडघाभर पाण्यातून चालकांना वाहनं न्यावी लागतात. सततच्या पावसामुळे संगम नदी धोका पातळीवर वाहते. दरम्यान इथून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय.
वाटेवर उभं रोवलो होतो बघा डंपर. हा हा या घ्या, जाताना पण दाखवतात.
तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या करूळ घाटात दरड कोसळली आहे. मातीचा ढिगारा आणि दरड रस्त्यावर आले, त्यामुळे वाहतूक ठप्प आहे. सिंधुदुर्गमधून कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. पावसाचा फटका करूळ घाटाला बसलाय. या घाटातून होणारी वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली. तर रायगडमध्ये जोरदार पाऊस सुरू झाला आहे. यामुळे इथल्या नद्यांच्या पातळीत वाढ झाली आहे. मुसळधार पावसामुळे अंबा आणि कुंडलिका नद्यांच्या पातळीत मोठी वाढ झाली. या दोन्ही नद्यांनी इशारा पातळी ओलांडली, त्यामुळे परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
सगळं खाली आणले, सगळं खाली आणले मी, वर काय नाही ठेवले.
निळ्या डब्यात आहे ना तो. मला तो शिसा कापायचा आहे.
शनिवार आणि रविवारी रायगड जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडल्यानंतर रायगड जिल्ह्यामधल्या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. आपण जर का पाहिलं तर गेल्या 24 तासात पाऊस पडल्यानंतर रायगड जिल्ह्यामधनं वाहणारी कुंडलिका आणि अंबा नदी ही आता इशारा पातळीवरनं वाहत आहेत. अद्यापही कोणत्याही प्रकारे धोक्याच्या सूचना नसल्या तरी देखील प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
निळ्या डब्यात आहे ना तो.
या व्यतिरिक्त आपण जर का पाहिलं तर इतर 7 नद्या आहेत, ज्यामध्ये काळ नदी आहे, सावित्री नदी आहे, या देखील नद्या आहेत त्या देखील आता दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत.
मला तो शिसा कापायचा आहे.
एकंदरीत रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ज्या नद्या इतर वेळी नॉर्मल किंवा एकदम खालच्या पातळीतनं वाहत होत्या त्या आता इशारा पातळीच्या लगत वाहू लागलेल्या आहेत. असेच जर का पावसाचा जोर राहिला तर भविष्यात
खाली
निळ्या डब्यात आहे ना तो.
रायगड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची भीती निर्माण झालेली आहे.
सगळं खाली आणले मी,
शासनाने अद्याप कोणत्याही धोक्याचा इशारा दिसला तर नसला तरी देखील जे नदी किनारी राहणारे लोकवस्ती आहे, त्याचप्रमाणे मच्छीमार लोक आहेत, त्यांना सतर्कतेचा इशारा देणार आहे. विनाकारण नदीच्या किनारी राहू नका, अगर आपला जीव धोक्यात घालू नका, अशा सूचना शासनामार्फत करण्यात आलेल्या आहेत. सचिन कदम, Saam TV, Raigad.
सगळं खाली आणले.
तर रायगडमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे, त्यामुळे नद्यांच्या पातळीत वाढ झालेली आहे.
निळ्या डब्यात आहे ना तो.
नदी परिसरातल्या सगळ्याच नागरिकांना सतर्कतेचा इशारा त्यामुळे देण्यात आलेला आहे. रायगडमध्ये काल रात्रीपासून पावसाचा जोर वाढलेला आहे. red alert आजही रायगडला देण्यात आला आहे.
तर रायगड जिल्ह्यामध्ये 2 दिवस झालेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यातल्या नद्या आता ओसंडून वाहायला सुरुवात झाली आहे. माणगाव तालुक्यातल्या काळा नदी गोरेगावजवळ ओसंडून वाहते, त्यामुळे 100 गावांना पिण्याचं पाणी पुरवणारा बंधारा पाण्याखाली गेलाय. नदी प्रवाहातील पाणी नदीपात्र सोडून बाहेर आल्यामुळे शेती आणि आदिवासी वाडीवर जाणारा रस्ता आता बंद झालाय. काळा नदीला पूर आलेला आहे. रायगडमधल्या जवळपास सगळ्याच नद्या आता ओव्हरफ्लो व्हायला लागलेल्या आहेत, त्यामुळे शहरांमध्ये आणि वस्त्यांमध्ये पाणी शिरतंय. शेती पिकांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. याचा फटका स्थानिकांना बसतोय. रायगडमध्ये काळा नदीला पूर आल्यानंतर संपूर्ण परिसरात पाणीच पाणी झालेलं आहे. 2 दिवसांपासून रायगडमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. आजही रेड अलर्ट रायगड जिल्ह्याला देण्यात आलेला आहे. काळा नदीला पूर आलेला आहे, तर रायगड जिल्ह्यातल्या अगदी छोटे मोठे ओढे नालेही ओसंडून वाहायला लागलेले आहेत. तर इकडे पुणे सातारा राष्ट्रीय महामार्गावरील कापूरहोळ गावाजवळ रस्त्याचं अपूर्ण काम नागरिकांसाठी डोकेदुखी ठरलंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेल्या रस्त्याच्या कामामुळे या भागात दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. नागरिक, विद्यार्थ्यांपासून ते रुग्णवाहिका सेवांनाही मोठा त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर खड्ड्यांमध्ये पाणी साचून आणखी धोके निर्माण झाले. तर जरा एक वेगळी बातमी, एका माकडानं 500 रुपयांच्या नोटा उधळल्यात. एका पर्यटकाच्या हातातून 500च्या नोटा या माकडानं हिसकावून घेतल्या आणि झाडावर चढून एक एक करून खाली फेकल्यात. कोडाईकनालमधून हा प्रकार समोर आलाय. इथे आलेल्या कर्नाटकच्या पर्यटकांकडून माकडानं 500 रुपयांच्या नोटा हिसकावून घेतल्या आणि उधळायला सुरुवात केली. या माकडानं पर्यटकाच्या हातातून 500 रुपयांचं बंडल घेतलं आणि त्यानंतर एक एक नोट खाली टाकायला सुरुवात केली. नोटांचं बंडल पर्यटकाच्या हातात दिसताच माकडानं उडी घेतली आणि ते बंडल त्याच्या हातून हिसकावून घेतलं आणि थेट झाडावर चढलं आणि त्यानंतर एक एक नोट हे माकड खाली टाकताना दिसतंय. यानंतर राज्यात येऊयात. बातमी वसईमधून आहे. आई वडील आपल्या मुलांसाठी काय करत नाहीत हे वाक्य बोलायला भाग पडेल अशी ही बातमी. वसईतल्या एका पालकानं मुलाच्या शाळेच्या पहिल्या दिवशी काय केलं पहा. मुलाचा शाळेचा पहिला दिवस आठवणीत राहावा यासाठी या वडिलांनी एक भन्नाट कल्पना लढवली. आपल्या मुलाला चक्क रोल्स रॉयस या गाडीत, महागड्या गाडीतून शाळेत सोडलं. पेशानं शिक्षक असलेले वडील नवीद भोईर यांनी चक्क मुलाला शाळेत सोडण्यासाठी रोल्स रॉयस गाडी आणि त्यासोबत 5 गाड्यांचा ताफा घेतला आणि मुलाला शाळेत सोडले. सर्व गाड्यांना सजावट केली होती. या व्हिडिओची सध्या तुफान चर्चा आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यानंतर आज शाळेचा पहिला दिवस आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. मंगळवेढ्यामध्ये तर विद्यार्थ्यांना बैलगाडीत बसवून वाजत गाजत शाळेत आणलं. बैलगाडीला सजवण्यात आलं होतं. बैलगाडीचे सारथ्य आमदार समाधान आवताडे यांनी केलं. आंधळगावच्या ग्रामस्थांनी शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांची वाजत गाजत मिरवणूक काढली. दरम्यान विद्यार्थ्यांना शाळेचं दप्तर, वह्या, पुस्तकं आणि पेन असं साहित्य भेट देण्यात आलं.
टिकली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. उद्देश ठेवून आता आपण हा आजचा एवढा सगळा उपद्व्याप करतोय.
बातमी आहे शाळांसंदर्भातलीच. खासगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आता पवित्र पोर्टलद्वारे भरती होणार आहे. यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक आणि ग्रंथपाल या पदांचा समावेश आहे. शालेय शिक्षण विभागानं तसा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे. राज्यातील खासगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये सुमारे 25,000 शिक्षकेतर कर्मचारी मंजूर आहेत. यानंतर बातमी पेणमधून. पेणमध्ये गणपती मूर्तिकारांनी गणेश मूर्तींची मिरवणूक काढली. उच्च न्यायालयानं POP मूर्तींना परवानगी दिल्यानं मूर्तिकारांनी जल्लोष केलाय. गणेशोत्सवाचा 2 महिने आधीच पेणमध्ये गणपती मूर्तींची जल्लोषात मिरवणूक काढली. उच्च न्यायालयानं POP Ganesh मूर्तींना परवानगी दिल्यानं ही मिरवणूक काढली. फटाके फोडत, गुलालाची उधळण करत, डीजेच्या तालावर नाचत गणेश मूर्तिकारांनी यावेळी जल्लोष साजरा केलाय. हमरापूर नंतर तांबडशेत, जोहे, कळवे या गावांमध्ये मूर्तिकारांनी जल्लोष साजरा केला. श्री संत गजानन महाराजांची पालखी परभणीत दाखल झाली आहे. पुढचे 3 दिवस ही पालखी परभणी जिल्ह्यात विविध ठिकाणी मुक्कामी राहील. भगवी पताका घेतलेले 700 वारकरी, पालखीसोबतचे 3 अश्व आणि टाळ मृदुंगाच्या गजरात गणगण गणात बोतेचा जयघोष करत पालखी शिस्तबद्ध पद्धतीनं मार्गक्रमण करते.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
पालखीच्या दर्शनासाठी परभणीकरांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली आहे.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही कळला अंत पार याचा कानडा राजा
श्री गजानन महाराजांची पालखी परभणीमध्ये दाखल झाली. पुढचे 3 दिवस आता ही पालखी या परभणी जिल्ह्यातून विविध ठिकाणी मुक्काम करत मार्गस्थ होईल आणि पंढरीच्या दिशेनं निघेल. जवळपास 700 वारकरी शिस्तबद्ध रीतीनं भगवी पताका हाती घेऊन मार्गस्थ होत आहेत.
कानडा
यानंतर बातमी लखनौमधून. लखनौ विमानतळावर एक मोठी दुर्घटना टळली. विमानाच्या लँडिंगवेळी चाकामध्ये तांत्रिक बिघाड झाला. कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे ही दुर्घटना टळली. विमानात 250 प्रवासी होते. सुदैवानं कुणालाही हानी झालेली नाही. विमानाच्या चाकातून धूर आणि ठिणग्या उडायला लागल्या. कर्मचाऱ्यांच्या ही बाब लक्षात येताच या विमानातून तातडीनं प्रवाशांना खाली उतरवण्यात आले. तर तांत्रिक बिघाडामुळे चेन्नईला जाणारं ब्रिटिश एअरवेजचं बोईंग ड्रीमलायनर हे विमान लंडनला परतलंय. तांत्रिक बिघाडामुळे लंडनला हे विमान परतलेलं आहे. हिथ्रोला हे विमान परतलंय असं ब्रिटिश एअरवेजनं म्हटलंय. बिघाड झालेलं हे विमानसुद्धा बोईंग कंपनीचं आहे. तर सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तर अहमदाबादमधल्या विमान दुर्घटनेबाबत मोठे अपडेट समोर येते. बोईंग 787 विमानातील इलेक्ट्रिक सिस्टीममध्ये बिघाड झाल्यामुळे अपघात झाल्याचं बोललं जाते. इलेक्ट्रिक सिस्टीममध्ये बिघाड झाल्यामुळे विमानातील प्रेशर सिस्टीम ड्रॉप झाली. त्यामुळे विमानाचे फ्लॅप अपेक्षेनुसार 30 ते 40 डिग्रीपर्यंत खाली न झाल्यामुळे ही दुर्घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. विशेष म्हणजे या विमानातील हायड्रोलिक सिस्टीम ही इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये बदलण्यात आली होती. इंधन आणि देखभाल खर्च कमी करण्यासाठी आणि विमान हलकं करण्यासाठी म्हणून हा बदल करण्यात आल्याचं सांगितलं जाते. या अपघातात 274 जणांचा मृत्यू झाला. तर गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जातील. राजकोटमध्ये संध्याकाळी 6 वाजता अंत्यसंस्कार केले जातील. दरम्यान दुपारी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल. रुपाणींच्या निधनामुळे गुजरातमध्ये आज राजकीय दुखवटा पाळला जातोय. विमान दुर्घटनेत रुपाणी यांचं निधन झालंय.
यानंतर त्या बातमी इराण इस्रायल युद्धासंदर्भातली. इराण आणि इस्रायलमधील युद्धात पाकिस्ताननं उडी घेतली. पाकिस्ताननं इस्रायलला थेट अणुहल्ल्याची धमकी दिली आहे. इस्रायलनं इराणवर अणुहल्ला केला तर इस्रायलवर अणुहल्ला करू असं आश्वासन पाकिस्ताननं दिल्याचा दावा इराणी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे सदस्य मोहसेन रेझाई यांनी केलाय. पाकिस्तान इराणच्या समर्थनात उभा राहिलेला दिसतोय. तर इराण आणि इस्रायलमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतून एक मोठा खुलासा समोर आलाय. वृत्तसंस्था रॉयटर्सच्या रिपोर्टनुसार अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच इस्रायलच्या एका महत्त्वाच्या योजनेला नकार दिला होता, ज्यामध्ये इराणचे सर्वोच्च नेता आयातुल्ला अली खामेनेई यांना लक्ष्य करून ठार मारण्याची तयारी होती. इस्रायलनं खामेनेईंना लक्ष्य करण्याचा प्रस्ताव अमेरिकेसमोर ठेवला होता, मात्र ट्रम्प यांनी हा विचार नाकारलाय. इराणनं अजूनपर्यंत एखाद्या अमेरिकन व्यक्तीला मारलं का असा प्रश्न विचारलाय. नसेल तर मग जोपर्यंत इराण तसं करत नाही तोपर्यंत आपण त्यांच्या राजकीय नेतृत्वाला लक्ष्य करण्याबद्दल विचारही करणार नाही असं ट्रम्प यांनी म्हटलंय. यानंतर बातम्या बघूयात झटपट 100. धुळ्यामध्ये मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी पालिकेनं कोल्हापूरच्या खासगी संस्थेला निर्बीजीकरणाची जबाबदारी दिली. पालिकेच्या कचरा डेपोवर ही प्रक्रिया सुरू असून आतापर्यंत 300 कुत्र्यांवर निर्बीजीकरण करण्यात आलंय. पालिकेच्या या उपक्रमामुळे मोकाट कुत्र्यांची संख्या कमी होण्यास मदत होईल. JNPT बंदर ते मुंबई दरम्यानची वातानुकूलित ई-बोट सेवा येत्या सोमवारपासून सुरू होणार आहे. पावसाळ्यामध्ये सध्या ही सेवा JNPT ते भाऊचा धक्का दरम्यान आहे. या प्रवासाला 1 तास लागत होता, मात्र नव्यानं सुरू करण्यात येणाऱ्या सेवेमुळे तासाभराचा हा प्रवास अवघ्या 25 मिनिटात करता येईल. CSMT ते जालना या मार्गावर धावणारी वंदे भारत एक्सप्रेस आता नांदेडपर्यंत धावते. तसंच या गाडीला परभणी रेल्वे स्थानकात थांबा दिलाय, त्यामुळे ही वंदे भारत आणखी 2 जिल्ह्यांना जोडली जाणार आहे. मुंबईत रात्रीपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. लोकल आणि रस्ते वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे 10 ते 15 मिनिटं उशिराने सुरू आहे. तर ईस्टर्न आणि वेस्टर्न एक्सप्रेसवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक मंदावली आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलंय. आषाढी एकादशीनिमित्त वारकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आलाय. भुसावळहून पंढरपूरकडे 5 जुलैपासून मोफत विशेष रेल्वे सेवा उपलब्ध करून देण्यात आली. यामुळे जळगाव, भुसावळ, रावेरसह बुलढाणा जिल्ह्यातील शेकडो वारकऱ्यांना याचा मोठा लाभ होईल. रेल्वे प्रशासनाच्या सहकार्यानं ही गाडी अनारक्षित स्वरूपात चालवण्यात येणार आहे.